जंगल कोणी कोणी पाहिलं जंगलात जाऊन अनुभव जंगल म्हणजे काय हे कोणी सांगू शकेल कि नेमकं का जंगल काय असत प्राण्यांच घर अजून अजून कोण सांगू शकेल जंगल म्हणजे काय त्यात काय काय ज्या ठिकाणी सर्व प्राणी प्राणी एकत्र राहतात अच्छा पशु पक्षी राहतात बरोबर बरो, बरो, जंग हा बोल व्हेरी गुड झाड आणि जंगल म्हणजे काय असतं की त्या ठिकाणी आपण आता बरेच जण म्हणतात शहरातली लोक की जंगल म्हणजे आम्हाला वाघ बघायचा आहे सिंह बघायचा आहे तर जंगल म्हणजे त्यातले जे छोटे छोटे घटक असतात म्हणजे छोटे किडे किड्यांपासून गवतांपासून झाडांपासून वेलींपासून ते मोठ्या प्राण्यांपर्यंत त्या मधले जे जीव असतात ते सगळ्यांचे मिळून ते जंगल होतं म्हणजे आपल्या घरामध्ये सगळे कसे आपण लहान मोठे सगळे राहतो तसे जंगलामध्ये प्रत्येक प्राणी वेगवेगळा असतो आणि त्या प्राण्याचं म्हणजे गवतापासून ते सिंह वाघापर्यंत त्यांची एक परिसंस्था असते म्हणजे प्रत्येकजण एकमेकावर अवलंबून असतो आणि त्याला आपण काय म्हणतो परिसंस्था आणि जंगलामध्ये अशी परिसंस्था वेगवेगळ्या असतात म्हणजे छोटं ग्रासलँड असेल तर त्याच्यामध्ये छोटे किडे असतात त्यामध्ये पक्षी राहतात काही आणि त्यांची घरटी पण गवतामध्ये असतात काही जण आपल्याला वाटतं की फक्त झाडाच्या वर घरटी करतात तर लावा जो पक्षी आहे तो त्याच किंवा मोर आहे ते आ, आ, मो खाली जे गवत असतं त्याच्यामध्ये त्यांची अंडी घालतात तर काही पक्षी आणि प्राणी हे गवतामध्ये राहतात आणि ग्रासलँड जे आहे म्हणजे गवता प्रदेश त्याला आपण ग्रासलँड म्हणतो तर त्याची एक वेगळी परिसंस्था असते त्याच्यामध्ये फक्त ते, ते याच्यापर्यंत जे प्राणी असतात गवत जेवढं वाढलेलं असतं ना तर तेवढ्यापर्यंत कोले तरस खोकड बेकर किंवा बिबटे असे प्राणी राहत असतात आणि मग त्या सगळे एकमेकावर म्हणजे अवलंबून असतात हा त्याला खातो तो त्याला खातो असं ते वेगळी परिसंस्था असते आणि जंगलामध्ये गेल्यावर आपण तिथले जे छोटे छोटे किडे असतात त्याच्यापासून म्हणजे सकाळी आपण उठल्यानंतर जेव्हा सूर्य उदय व्हायच्या अगोदर झाडांवर दवबिंदू असतात किंवा छोटे छोटे गवत असतात त्याच्यावरही दवबिंदू किंवा कोळ्याने जे हे बनवलेलं असतं त्याचं घर तर त्याच्यावर जे दवबिंदू असतात त्याच्यामुळे एक वेगळं आपल्याला म्हणजे जसं काही दागिना गरवलेला असतो ना तशा प्रकारचं ते दिसतं आपल्याला तर ते हे सगळं बघायचं असतं म्हणजे सकाळी उठल्यापासून पक्ष्यांचे आवाज आपण शहरामध्ये राहिल्यामुळे काय होतं की गाड्या आणि सगळ्या कलकलाट वगैरे त्यामुळे आपल्याला पक्ष्यांचा आवाज येत नाही पण जंगलामध्ये आलं ना की सकाळी जेव्हा आपण पहाटे उठतो त्यावेळेस सगळीकडे पक्ष्यांचा चिवचिवाट आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज असं सगळं चालू असतं आणि ते ऐकायला एक खूप आनंद आणि मजा येते तर हे सगळं अनुभवणं म्हणजे जंगल आहे म्हणजे आणि जंगलात गेल्यानंतर आपण काय करतो की बऱ्यापैकी आपण म्हणजे आपल्याला वाटतं हे घ्यावं ते घ्यावं तर जंगलात आल्यानंतर आपण फक्त त्याचा अनुभव घ्यायचा असतो तिथली कुठलीही वस्तू वगैरे काहीही घेऊन जायचं नसतं किंवा काही सोडायचं नसतं तर हे सगळं मिळून जंगल असताना याचा अनुभव तुम्ही आज या दाजीपूरमध्ये येऊन घे घेऊ शकाल आणि हे दाजीपूर म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्न साली म्हणजे हे वर्ल्ड हेरिटेज आहे म्हणजे जगामध्ये काही अशा अशी ठिकाणं आहेत की ज्याला फक्त ते तिथे म्हणजे ते गणधार किंवा त्याचं जे वैशिष्ट्य आहे त्यामुळे त्याला ते, ते नाव दिलेलं आहे आपल्या इथलं पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं तुम्हाला समजा पुढे गेल्यावर कोणी प्रश्न विचारला की महाराष्ट्रातलं पहिलं हेरिटेज जंगल कुठलं किंवा फॉरेस्ट कुठलं ठिकाण तर हे जंगल आहे एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेलं तर अशा वेगवेगळ्या माहिती तुम्ही इथे घेऊन सगळ्या तुमच्यासोबत कोणी सह असतील तर त्यांना विचारा आणि लहान घटकापासून ते मोठ्या घटकापर्यंत तुम्हाला मोठे प्राणी नाही दिसले तरी चालेल पण आजूबाजूचं जंगल आहे प्राणी वनस्पती तुम्ही निरीक्षण करा की कुठली वनस्पती कशी आहे त्याची पानं कशी आहेत त्या पानांमध्ये स्ट्रक्चर बघा काही पानं सलग असतात एकल किंवा काही पानं अशी छोटी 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 असतात चु तर त्यांचं स्ट्रक्चर वेगळं असतं प्रत्येकाचं तर हे सगळं अनुभवणं म्हणजे जंगल अनुभवणं आहे आणि याचा तुम्ही आज सरांच्या माध्यमातून अनुभव घेणार आहात आणि आत्ता आमच्यासोबत आहेत ते ज्येष्ठ वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर श्रीनाथ कवडे म्हणजे यांच्या विषय आणि ते यातले खूप तज्ज्ञ आहेत ते ते आम्हाला आज सगळं दाखवणार आहेत तर सर तुम्ही पण थोडं धन्यवाद श्री किशनजी सर मी सांगितल्याप्रमाणे मी गेल्या पंधरा वीस दिवसापासून आजारी आणि थोडा मोठा जास्त आवाज माजारी करत नाही आता सगळ्या विद्यार्थ्यांच्या वर्गात संभाषण करायला मला नेहमी आवडतं गेले वीस पंचवीस वर्षापासून अनेक कॉलेजचे विद्यार्थी आणि पर्यावरणप्रेमी यांच्याशी संभाषण करून <coughs> निसर्गाबद्दलची माहिती ही त्यांच्यापर्यंत नेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आज आपलं हे जे दाजीपूर आहे सर्वांनी सांगितल्याप्रमाणे जागतिक वारसा तळांच्या यादीमध्ये याचा समावेश आहे याचं कारण असं की ते असणाऱ्या अनेक प्रकारच्या वनस्पती फुल पाकर, रातो? रातो। जंगल, अने अनेक प्रकारचे कीटक फुलपाखरं ही फक्त या जंगलात वापरतात जसं माणूस कुठे राहतो हा जर प्रश्न कुणाने कुणी विचारला तर माणूस कुठे राहतो घरात राहतो प्राणी कुठं राहतात जंगल हे त्यांचे घर आहे बरोबर की नाही तर तुमच्या जे संपूर्ण हिरवगार वर्षभर राहणार सदाहरित प्रकारचं जंगल आणि या जंगलामध्ये अनेक प्रकारचे कीटक असतात अनेक प्रकारचे फुलपाखरं असतात तर हे जे जंगल आहे ते गव्यासाठी प्रसिद्ध आहे गवा कधी बघितलाय का मैस बघितलीय कधी सगळ्यांनी बघितलीय सोलापूरची मैस सोलापूर माहितीये ना कशी दिसते सुंदर दिसते ना <laughs> तुम्हाला ना वाटत नाही सुंदर दिसत ना छान असे शिंग लांब लचक असतात ना अशी असतात का असे असतात मागे आगा। रोज आगा। जे आगा। मागे असतात ही त्याची ओळख आहे कधी बसला का मशीवरती कोण बसलाय मग पाण्यात असेल तर आपण बसू शकतो ना जमिनीवरती आल तर बसता येत नाही साऊथ अमेरिकेमध्ये एक दोन देश असे आहेत ते लोक घोड्यावरती बसत नाहीत ते म्हशीवरती बसतात माहिती आहे का तुमचा तुम्ही त्याचं उत्तर ते का बसतात हे तुमच्या सरांना त्याचं कारण असं की इथला जो गावा आहे तो दिसायला म्हशीसारखा दिसतो परंतु तो आहे बैलाच्या जातीतला जगातला सर्वात हेवी त्याचं वजन आहे किती वजन असेल माहिती आहे म्हशीचं वजन कधी घेत केलंय का तुम्ही म्हशीवर बसायचं माहिती आहे म्हशीचं दूध प्यायचं माहिती आहे म्हशीचं वजन माहीत नसतं म्हशीचं वजन सातशे ते आठशे किलो असतं परंतु गव्याचं वजन साधारणता एक हजार पाचशे किलोपर्यंत असतं म्हणजे त्या गव्याने जर एखाद्या गाडीला ठोकलं तर ती गाडी मुडू शकते पलटी होऊ शकते एवढं त्या गव्याचं वजन असतं ताकद असते असं गव्याचं घर म्हणजे गाजीपूर राधानगरी अभयारण्य आहे मग या गव्याच्या बरोबर अजून कुठले प्राणी इथं सापडतात सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना आवडीचा प्राणी आहे वाघ टायगर बरोबर की नाही बिबट सांबर बेकर असे अनेक प्राणी या ठिकाणी आपण बघू शकतो तसंच इथे एक पाल सापडतो त्या पालीचा शोध पहिल्यांदा या अभयारण्यात झालेला आहे त्याचं शास्त्रीय नाव आणि त्याचं चित्र फोटो आतमध्ये बघू शकतात तसंच भारतातली सर्वात छोटं फुलपाखरू ते इथं सापड भारतातलं सगळ्यात मोठे फूल पाकडू हे देखील आपण या जंगलात बघू शकतो म्हणजे वनस्पती प्राणी असतीलच ते जंगल आहे का नाही तर इथे अनेक प्रकारचे वनस्पती आहेत ते कीतक बक्षी वनस्पती म्हण आज सकाळी आम्ही बघितली दवबिंदू हा कधी ऐकलं का शब्द कुठे ऐकलंय आपण पाण्याला दवबिंदू म्हणतो आपण पानाच्या वर जे आहे पाणी सकाळी त्याला दवबिंदू तर आम्ही सकाळी एक मातीमध्ये खाली एक छोटीशी आपला एक रुपयापेक्षाही कमी आकाराची वनस्पती आहे कीटक बक्षी आहे त्याच्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहिलं एक मुंगी आली होती आणि डास आला होता त्या याच्यावर आला कि त्या दोन्ही अडकले त्याच्यामध्ये आणि मग ते अडकल्यानंतर ती वनस्पती त्याला खाऊन टाकते आणि मग तिथे फक्त सांगाडा म्हणजे त्यांच्या हाड्या असतील तर ते राहतात आपण खाताना दाताने खातो ना ते वनस्पतीच्या बाजूनी असे काटे काटे काटेकाटे आहेत आणि त्याच्यावर प्रत्येक का समोर एक दो बिंदू होता आणि त्यामुळे ते एवढं सुंदर दिसत होतं जेव्हा सूर्यप्रकाश आला तेव्हा ते अजून असं वेगवेगळे कलर्स मध्ये ते दिसायला लागला आम्हाला आणि त्यानंतर आम्ही प्रत्यक्ष ते मुंगी आणि दात हे सुद्धा त्याच्यात कसे अडकतात तेच देखील पाहिलं त्यामुळे हे जे पाहणं आहे हे खऱ्या अर्थाने जंगल पाहणं आहे म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट आणि ती कशी त्याच्यामध्ये त्याचं महत्व आहे ते सगळं आम्हाला पाहायला मिळालं तिथे म्हणजे मोठ्या प्राणी किंवा ज्या मोठ्या गोष्टी आहेत ते बघण्यातच तुम्हाला आनंद मिळतो असं नाही आहे तर अशा छोट्या छोट्या गोष्टी देखील पाहायला पाहिजेत आणि निरीक्षण करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे निरीक्षण शक्ती तुमची जर वाढली ना तर तुम्हाला अनेक गोष्टी दिसायला लागतील ही गोष्ट अशी काय आहे की आपण ते त्याच्यामध्ये विचार करत गेलो ना तर तुम्हाला ते त्या त्यामागचं सायन्स किंवा ते काय तशी काय आहे ते सगळं तुम्हाला उड उलगडायला उल लागतं अनेक प्रकारचे फुटपाथ वनस्पतीमध्ये जांभूळ करबंद त्याच्यानंतर हिरडा बेडा अंजनी अशा अनेक प्रकारच्या वनस्पती आपण या ठिकाणी बघू शकता तुम्ही सोलापूरचे त्या भागात मोठं जंगल नाहीये कुठला अशा प्रकारचं असं हिरवगार जंगल तुम्ही बघितलं नसेल बरोबर की नाही परंतु तुमचा सोलापूर जिल्हा हा प्रेम असेल तर लांडग्यांसाठी बरोबर ना हो लांडगा बघितला कधी जी बघितला का लांडगा त्याच्याबद्दल फार चांगलं आम्हाला माहिती आहे फक्त आता वेळे आम्ही त्याची चर्चा करू शकत नाहीये परंतु आज तुम्ही सारख्या जागतिक दर्जा असलेल्या जंगलात आलेला आहात तर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो तुमच्या मागे जे सगळे मंडळी ते इथले गावकरी आहेत ते तुमच्यासारख्या सगळ्या पर्यटकांना जंगलात जाऊ शकतो आणि जंगलात सगळं बघून परत शकतो तुमची संख्या तरी तुमचा वेळ बघता तुम्हाला जर आता शक्य झालं नाही तर भविष्य काळात तुम्ही आला तर हे दादा काका तुम्हाला नक्कीच जंगल दाखवतील आणि या जंगलाबद्दलचं कसं आहे श्वास जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होतो का प्रदूषण आहे कुठे काहीच नाही आहे पाणी स्वच्छ आहे तर अशा निसर्गाचा आनंद घ्या निसर्गातले सगळे घटक निसर्ग हे सांभाळून ठेवायची जबाबदारी तुम्हाला सगळ्यांची आहे ना तर पाणी चांगलं असेल तर आपल्याला फिल्टर करून पाणी प्यायला लागतं बरोबर ना म्हणजे आपण भविष्यकाळामध्ये गटाराचं पाणी पिलं फिल्टर होऊन अशी सांगायची वेळ येऊ नये किंवा ऑक्सिजन सिलेंडर माझ्याबरोबर मी कॅरी करायला लागला का तर ऑक्सिजन बाहेर मिळत नाही आहे प्रदूषण भरपूर आहे तर अशी वेळ येऊ नये आपला निसर्ग वाचवणं आपली जबाबदारी आहे प्लास्टिकचा वापर करू नका कमी करा पाणी नीट वापरा घाण करू नका आणि अशा सगळ्या पर्यावरणाला घातक गोष्टी जर आपण करू नाही शकलो तर नक्कीच आपल्या पुढचा जो ज्या पिढ्या आहेत तुमच्या पण असतील तुमच्या पुढच्या पुढच्या पिढ्या पण असतील या सगळ्या पिढ्यांच्या माध्यमातून निसर्ग संवर्धनाचं काम करा आणि एक शेवटची गोष्ट सांगतो तुम्हाला की तुम्ही आता हे सगळं अनुभवा आणि घरी गेल्यानंतर तुम्ही काय करा की हे सगळं लिहून काढा म्हणजे जंगलला माझा जंग जंगलाचा अनुभव असं करून तुम्ही काय करा की तुम्ही सकाळी उठलात मग गाडीत बसलात गाडीतून इथे आलात मग इथे आल्यावर काय झालं जंगलात गेल्यावर काय अनुभवलं काय पाहिलं हे सगळं तुम्ही एक दिवसाचं पूर्ण लिहून काढा आणि तुमच्या सरांना द्या किंवा तुम्ही सगळे मग तुमच्या वर्गामध्ये वगैरे त्याचं वाचन करा किंवा तुमच्या आई वडिलांना सांगा आणि काही वर्षांनी जेव्हा तुम्ही ते थे, ठेवलेलं तुम्ही परत वाचाल ना तर तुम्हाला त्याची गंमत कळेल की मोठं झाल्यावर आपण जंगलात गेलतो आणि आपण लिहिलं होतं त्याची एक वेगळीच मजा आहे किंवा तुम्ही ते वेगवेगळ्या त्या ठिकाणी आपल्याला इथल्या सर्व लोकांनी माहिती दिलेली आहे त्याबद्दल आपण प्रश्नाच्या वतीने त्यांचा आभार मानू विशेषतः याच्यामध्ये काळे सर निनाद देशमुख सर होगे मॅडम आणि डॉक्टर श्रीनाथ तोडे सर या सर्वांनी या जंगलाविषयीची खूप छान माहिती दिलेली आहे त्यांचा आपण क्लॅब देऊन प्रश्नाच्या वतीने हार्दिक धन्यवाद

いただきます。